तिथंही होईल, कारण एकमतानेच बिल खालच्या सभागृहाने पास केलं.
मेरे दोनों हाथ
दादा, विरोधकांचं म्हणणं आहे की त्यांना बोलून दिलं नाही या दा-
ए हेडफोन कॅमेरा घे ना मागे.
एक मिनिट, ठरलेलंच होतं की सगळ्यांनी त्याच्या संदर्भामध्ये एकमताने बिल पास करायचं आणि जे म्हणजे ठरल्याप्रमाणे केलेलं आहे.
आता नाही यार, आता आता नाही होणार. पवार कॅमेरा घे मागे.
आता का ते तसं मुद्दा काढतायत मला माहिती नाही,
पवार अनिल
अ, सगळे सोयरे
कारण तुम्ही पण बघितलं की एक मताने केलेलं आहे.
सगळे सोयऱ्यांच्या संदर्भामध्ये विरोधकांचं एक पत्र होतं.
त्याच्याबद्दल स्वतः त्यांनी पत्र दिलेल्याचं उत्तर तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलं आहे, मुख्यमंत्र्यांनी दिलेलं. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं सहा लाख त्याच्याबद्दलच्या वेगवेगळ्या लोकांच्या हरकती आलेल्या आहेत आणि त्या
पवार कॅमेरा घे ना मागे. या अनिल
थोड़ा जूम से लो ना, श्रीनिवास जी लगता है कैमरा आ रहा है आपको।
हरकतीच्या बद्दलची सगळी शहानिशा करून त्याची पूर्णपणे माहिती घेऊन त्याबद्दलचा अंतिम निर्णय घेतला जाईल.
ए मला एलसीडी तर
कारण सहा लाख हरकती एका म्हणजे त्याला काही काळ लागणार आहे, तर सगळं तपासायचं काम चालू आहे.
मित्रा मी पुढे दादा मला
हाँ जी, हाँ जी, थोड़ा जूम से लीजिए ना, आपका कैमरा आ रहा है, मैं भी जूम से ले रहा हूँ।
तिथं आम्हाला कुणालाही काही ऐकू आलं नाही, कारण गोंधळ
नहीं नहीं, ये ये मेरी बात।
हाँ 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 ठीक है, कर रहा हूँ.
चाललेला होता सभागृहामध्ये. त्या संदर्भामध्ये त्यांनी काय भूमिका मांडली, कारण बिल तर पास झालेलं होतं, सगळं
थोड़ा बूम
अरे बाय
काही झालेलं होतं. त्यांनी पहिल्यांदा शांत असताना एवढंच आमच्या कानावर आलं की मला माझ्या स्वतःच्या जीविताला धोका आहे, मला धमक्या येत आहेत, त्यामुळं मला काही बोलायचंय.
बूम का रोटेट हाँ, ओके।
वास्तविक सभागृहातल्या कुठल्याही सदस्यांना जर काही धमक्या बिमक्या येत असेल तर कुणी सभासद असेल तर बोलून घेतात, परंतु नंतर काय बोलायला त्यांनी सुरुवात केली तेव्हा सगळीकडनं गोंधळ सुरू झाला, समोरनं पण गोंधळ
प्लीज डाउन डाउन.
हमारे कैमरे में आ रहा है तुम्हारा बूम.
सुरू झाला आणि त्या गोंधळातच मग नंतर मला वाटतं सभागृह थांबवण्यात आलं.
सदावर्तेंनी आता स- सर्वोच्च न्यायालयात अ, याच्या संदर्भात अ, या- याचिका दाखल करण्याची भूमिका घेतलेली आहे. ते म्हणतायत की अ, समाज
हे बघा, लोकशाहीमध्ये कुणी काय करावं हा संविधानाने आणि घटनेने अधिकार प्रत्येकाला दिलेला आहे. त्या अधिकाराचा वापर करून कुणी काय करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मागे पृथ्वीराज बाबा चव्हाण ज्यावेळेस मुख्यमंत्री असताना जे बिल पास केलेलं होतं ते बिल
हाँ श्रीनिवास जी, आपका कैमरा आ रहा है।
श्याम बूम खाली घ्या जरा.
काही त्याच्यामध्ये त्रुटी राहिल्यामुळं ते टिकलं नाही हायकोर्टात.
ए श्याम कोण आहे?
श्रीनिवास जी धीरे
देवेंद्र फडणवीसांनी पास केलेलं बिल नंतरच्या काळातलं ते हायकोर्टात टिकलं पण सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. आता हायकोर्टात का टिकलं नाही त्याच्याबद्दलची तज्ज्ञ वकिलांच्याकडनं सगळी माहिती घेण्यात आली, त्यांच्याशी चर्चा करण्यात आली, ॲडव्होकेट जनरलशी चर्चा करण्यात आली.
अरे मला थांब हिंदी साईडला.
त्याच्यानंतर हायकोर्टामध्ये जे नाकारलं गेलं नंतर सुप्रीम कोर्टात का नाकारलं त्याचाही सगळा अभ्यास केला आणि त्याचा अभ्यास करूनच मागास आयोगाची नेमणूक करण्यात आली.
श्याम श्याम कॅमेरा ना ये मला
मागास आयोगाची नेमणूक केल्यानंतर मागास आयोगाने जवळपास अडीच कोटी लोकांचे म्हणणं त्या ठिकाणी घेतलं, म्हणूनच त्याला थोडा उशीर झाला. आणि ते म्हणणं घेऊनच बाबा राजकीयदृष्ट्या नाही पण सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या हे बिल पास करायचं असं ठरवलं आणि सगळ्यांनी त्याला मान्यता दिली.
श्रीनिवास प्लीज दबाओ मत यार.
कारण आज दुपारी हाऊस सुरू व्हायच्या आधी राज्यपालांचं अभिभाषण झाल्यावर अध्यक्ष महोदयांनी सगळ्या गटनेत्यांना बोलवलेलं होतं आणि सगळ्यांच्या बरोबर चर्चा केली. सगळेच म्हणाले की या संदर्भामध्ये एकमताने आपण हे बिल पास करू, खाली पण आणि वर पण.
हल्का हल्का सा
दादा, जरांगेंना
आणि फक्त मुख्यमंत्र्यांनी ते बिल मांडायचं होतं म्हणून मुख्यमंत्र्यांनी बिल मांडलं आणि त्यांना जी काही भूमिका त्याच्यामध्ये मांडायची होती ती पण बिलाच्या माध्यमातून त्यांनी सभागृहाच्या समोर आणि सभागृहाच्या मार्फत जनतेच्या समोर ठेवली.
तुम्ही जरांगेंना काय अपील कराल, कशा संदर्भात भूमिका कराल तुम्ही त्याला सांगा.
और हल्का प्लीज हल्का
स्वतः राज्याच्या प्रमुखांनी अपील केलंय की नाही, रेकॉर्डवर आलंय की नाही? राज्याचे प्रमुख साडेबारा तेरा कोटी जनतेचे ते मुख्यमंत्री आहेत.
भाई ट्रांसफर ले लो यार, नहीं मिला तो।
मुख्यमंत्र्यांनी स्वतः अपील केलेलं आहे. आता अपील केल्यानंतर म्हणजे प्रतिसाद द्यायचा नाही द्यायचा ज्याचा त्याचा प्रश्न.
दादा, मुस्लिम आरक्षण
हिंदी में दादा.
पोडियमवर का नाही आलं?
त्यांनाच माहिती आहे.